हाय, हॅलो, नमस्ते. तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या Marathi व्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर जर असं ओव्हर वाटत असेल ना तर प्लीज मॅनेज करून घ्या, कारण की आजचा दिवस खूप छान असा फ्रेश माझ्यासाठी उगलेला आहे, म्हणजे झालेला आहे. कारण की 2-3 दिवस झाले आपले काही ब्लॉग येत नव्हते, तब्येतच इतकी खराब होती, त्यामुळे मग आपले काही ब्लॉग येत नव्हते. तशी कम्युनिटी पोस्ट मी टाकली होती. तर सगळ्यांना खरंच खूप मिस केलं आहे मी सगळ्यांना. आणि माझं जे कामामध्ये माझं जे अडथळा आला किंवा माझ्या कामामध्ये जो गॅप गेला ना, त्यामुळे तर मला खरंच खूप त्रास झालेला आहे. असं वाटत होतं कधी मी बरी होणार आणि कधी मी तुमच्यासाठी माझे डेली व्लॉग घेऊन येणार. तर चला, आज तो दिवस उगला आहे फायनली. तर आजपासून आपले डेली व्लॉग यायला सुरुवात होणार आहे. कामं तर सगळ्या ऑलमोस्ट आवरले, आज काही कामाचा वगैरे दाखवत बसलेली नाही आहे. फक्त माझी राहिली आहे देवपूजा. आणि देवपूजा का ठेवली आहे, कारण की मला तिला हार्डली एखादा तास तरी लागणार आहे, कारण की मला सर्व काही देवांचं मंदिर बाहेर काढून वगैरे सगळं काही स्वच्छता अशी करायची, त्यामुळे त्याला वेळ लागणारच आहे. तर व्लॉग हा कंटिन्यू करा. स्वामींचे नाव घेऊन मी व्लॉगला सुरुवात करते.
सगळ्यात आधी उंबरठा वगैरे दारासमोरचा पुसून घेतला. लादी वगैरे सकाळी झाली होती पुसून, पण रांगोळी काढायच्या आधी म्हटलं एकदा पुसून घेऊया आणि दारासमोर रांगोळी काढून घेतली. 5-6 दिवस झाले रांगोळीच काढलेली नव्हती, तर अगदी असं प्रसन्न असं वाटतच नाही ना रांगोळी काढली नाही तर. तर मग पहिल्यांदा रांगोळी काढून घेतली. तर आता तुम्ही बघू शकता इथे की इतकं छान प्रसन्न असं वाटतं रांगोळी काढल्यानंतर. पॉझिटिव्ह वाईब्स ना घरामध्ये अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे येत असतात. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींचाच विचार करून आपण कशी पॉझिटिव्ह वाईब्स आपल्या घरामध्ये क्रिएट करू शकतो याचाच विचार केला पाहिजे. त्यानंतर मग आता मला इथे देव्हारा साफ करून घ्यायचा आहे. मला देव्हारा साफ करायला भरपूर वेळ लागणार आहे, कारण की 5-6 दिवस झाले तर धूळ साचली आहे अक्षरशः देव्हाऱ्यावरती. तर मग आणि तो देव्हारा बाहेर काढून तिथली जागा वगैरे पण चांगली स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि हा जो गणपती दिसतोय तुम्हाला गणपतीचा तो, तर तो वेदांतने बनवलेला आहे. त्याचं म्हणणं होतं की मम्मी मी छान बनवला आहे ना, ठेव ना देव्हाऱ्यामध्ये. तर म्हटलं चला ठेवूया, त्याची इच्छा आहे तर नाही का. तर इथे आता सगळं पाट आणि आपला जो देवघर आहे माझं ते बाहेर काढून स्वच्छ तिथली जागा पुसून घेतली, कारण नेहमी नेहमी आपल्याला बाहेर काढून नाही पुसता येत ना, सारखा देव्हारा हलवता येत नाही. त्यामुळे म्हटलं चला आज सगळं काही स्वच्छ नीटनेटकं करून घेऊया. त्यानंतर मग ताटामध्ये एक एक देव घेऊन मी अशाच पद्धतीने पूजा करत असते. सगळे देव एकाच ताटात घेऊन देवांना आंघोळ घालत नसते, कारण की ते चांगलं नसतं ना, देवाला एक एकच ताटामध्ये घेऊन आंघोळ घालायची असते. आणि मिस्टरांना सकाळी वेळ मिळत नाही, त्यामुळे मग देवांना आंघोळ मीच घालत असते. आणि तुम्हाला जरी मी सेल्फीनी शूट करते त्यामुळे तुम्हाला डाव्या हाताने दिसत असणारे मी फुलं वगैरे किंवा देवाला टीका वगैरे लावताना, पण मी ते उजव्याच हाताने करते. आणि मेन म्हणजे सगळ्यात की रांगोळी, रांगोळीशिवाय तर देव्हारा पूर्णपणे अपूर्णच आहे. आणि घरामध्ये जर पॉझिटिव्ह वाईब्स वगैरे आपल्याला ठेवायचे असतील तर देव्हाऱ्यासमोर अशा पद्धतीची रांगोळी वगैरे काढली पाहिजे. त्याच्यानंतर 5-6 दिवस झाले निगेटिव्ह वाईब्स होते सगळे घरामध्ये, मग कापूर वगैरे जाळून घरामध्ये प्रसन्नतेचं असं वातावरण केलं आहे मी.
तर झाली आहे माझी देवपूजा वगैरे आणि देवपूजा होऊन बराचसा वेळ झालेला आहे. आणि तेवढ्या वेळामध्ये माझ्या मैत्रिणीचा मला फोन आलेला की जवळपासच आमच्या इथे हार्डली 15 ते 20 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर एक सेल लागलेला आहे. सेल म्हटलं की आपल्याला किती भारी वाटतं ना, लेडीजला तर स्पेशली सेल म्हटलं की एकदम अंगातच येतं, हो की नाही. आणि बघा ना, मी वाटते कोणत्या अँगलने आजारी, खरंच आता माझा आजार पण पूर्णपणे गेलेला आहे, त्यामुळे मी खूप अशी उत्साहामध्ये आजचा ब्लॉग शूट करते. आणि त्यातल्या त्यात सोने पे सुहागा म्हणजे सेल. सेलचं नाव ऐकलं की एकदम भारीच, मस्तच वाटतं एकदम. तर चला आता मी सेल म्हणजे ड्रेसचा वगैरे सेल लागलेला आहे तिथे, तिचा मला फोन आलेला, तर मी बघून येते तिथे. तर तुम्ही पण चला आणि बघूया की काय मिळतंय काय नाही. आणि सेल म्हटल्यानंतर कसे असणार आहे ड्रेस वगैरे, I think ड्रेसचाच वगैरे सेल आहे असेल, छान माझ्या बजेटमध्ये बसणारं आणि मला परवडणारं, तर नक्कीच परचेस करेल. चला तुम्ही पण माझ्यासोबत सेलची मजा लुटूया आपण.
सकाळी हेअर वॉश केल्यामुळे ते थोडेसे ओलेच आहे, त्यामुळे मग सिंगल बट घेऊन त्याला क्लेचर लावून घेते, जेणेकरून वरती जर बांधून घेतले ना तर डोकं दुखेल ना, त्यामुळे मग
मार्च महिन्यामध्येच इतकं ऊन वाढलंय ना की बस. तर कुर्ती ठीक आहे ना, याच कुर्तीवर निघते आता, काय छान आहे कुर्ती. काही इथं 15 मिनिटाच्या अंतरावर तर जायचंय ना, त्यामुळे मग कुर्ती ठेवते. पण स्कार्फ तर पहिले बांधते बाबा, स्कार्फ बांधल्याशिवाय बिलकुल नाही निघत मी, बिलकुल नाही निघत स्कार्फ बांधल्याशिवाय. ओके, तर चला निघूया आपण. वॉलेट घ्यायचं, वॉलेट राहिलं होतं मेन तर हे की नाही, याच्याशिवाय कसं जाणार ना आपण बाहेर.
वॉलेटमध्ये चावी आणि पैसे वगैरे चेक करून घेतले आणि आता मी निघाली आहे.
ठेवते परत नको ना मला ताण. तिथे विचारता त्यांना वरती का बघू ते सेल कुठे चालू आहे म्हणा.
तर सेलच्या ठिकाणी फायनली पोचलेले आहे आणि इथे बघू शकता तुम्ही की मस्त छान छान अशा कुर्तीज आहे. व्हिडिओ काढायला काही अलाउड नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला आता डायरेक्ट घरी जाऊनच भेटते. घेतल्यात फायनली कुर्तीज. तर चला आता आपण घरीच भेटूया.
आली आहे, प्रचंड असं ऊन होतं. एक मिनिट स्कार्फ काढून बोलते. स्किन पण किती लाल झाली. ऊनच इतकं होतं ना, फॅन पण लावू शकत नाही. फॅन लावला असता पण मग तुम्हाला आवाज येणार नाही. 2 मिनिटं तुमच्यासोबत बोलून घेते आणि मग नसतं निवांत फॅन खाली बसते. खूप डेंजर झालंय.
तर आता मी मस्तपैकी थंडगार ताक पिते, पहिल्यांदी पाणी पिते आणि केस मोकळे होते ना, त्याच्यामुळे इतकं म्हणजे गरम झालंय. आधी केस बांधून घेते मी. 2-3 कुर्तीज आणलेल्या आहे, 2 किंवा 3 कुर्तीज आणलेल्या आहे, तर तुमच्यासोबत मी शेअर करते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. मी आता फक्त पहिले पाणी पिते, थोडंसं ताक पिते आणि मग नंतर तुम्हाला पुन्हा जॉईन होते. कुठेच जाऊ नका हा, माझा ब्लॉग कंटिन्यू करा. पाणी नसतं तर काय झालं असतं ना आपलं जीवन. तर रिलॅक्स आता झालेली मी. ताक वगैरे नंतर घेते, आधी तुम्हाला सगळे ड्रेस दाखवून घेते. मला माहिती आहे एक्सायटेड असणारे सगळेजण की कसे असणारे ड्रेस म्हणून, तर मी पहिले तुम्हाला ते ड्रेस दाखवून घेते, कारण की 2 वाजत आलेले आहे, वेदांचा यायचा टायमिंग होईल आणि मला त्याला जेवायला पण बनवायचं आहे. तर ते तुम्हाला ड्रेस दाखवून घेते आणि तिथेच माझा ब्लॉग एंड करते. तर ही बघा बघा तुम्ही ब्ल्यू कलरची कुर्ती घेतलेली आहे आणि येलो कलरचे त्याच्यावरती असे फ्लावर्स आहे. तर ही अवघी मला पडलेली आहे 116 रुपयामध्ये. मी दुसरी दाखवते एक, ही एक कुर्ती घेतली आहे, त्याच्यावरती मस्त एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे असं छानसं. आणि ही कुर्ती 160 166 रुपयामध्ये ही कुर्ती मिळालेली आहे. आणि सॉफ्ट कपडा आहे, छान कपडा आहे हिचावाला. आणि उन्हाळ्याच्या दृष्टीने तर एकदम पातळ वगैरे मस्त आहे, गरम वगैरे काही होणार नाही आहे असा आहे कपडा. आणि दुसरा हा जो आहे हा ब्लॅक आहे, म्हणजे घेरचा आहे हा पूर्ण. तर हे बघा स्लीवलेस आहे, म्हणजे मध्ये त्याला स्लीव्ह दिलेले आहे आणि इथे छानसे असे बटन्स केलेले आहे शोला आणि ब्लॅक आणि ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन आहे. वरती पण बघा तुम्ही अशा पद्धतीची ही कुर्ती आहे. तर हिचं पण कॉटनचा कपडा आहे आणि ब्लॅक कलरचं मला खूप म्हणजे खूपच आवडतो, तर त्यामुळे मग मी घेतली. आणि ही मला कितीला पडली, हा अवघी 183 रुपयाला मला ही कुर्ती मिळालेली आहे. तर असं होतं शॉपिंग माझं. तुम्ही बघितलंच तर मग ऑलमोस्ट सगळं शॉपिंग माझं 465, हां 465मध्ये माझ्या 3 एक कुर्त्या बसलेल्या. मी जीन्सवरचा टॉप पण घेतला होता, पण तो मला जरा फिट बसला, डबल एक्सेल होतं त्यावरती, पण मग ते नाही बसलं व्यवस्थित, मला तो टॉप नाही बसला व्यवस्थित. तर तो मग मी जी माझ्यासोबत होती ना मग तिला दिला, कारण तिला व्यवस्थित बसत होता आणि तिला तो आवडला पण होता, तर मग मी तो तिला देऊन टाकलेला आहे. चला असं होतं माझं सेलमधलं शॉपिंग. I hope तुम्हाला आवडली असेल आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की मला ह्या कुर्तीज परवडल्या की नाही परवडल्या. आता त्या वॉश केल्यानंतर त्याचा कपडा आकसतो की लगेच त्याला ते काय येतात ना बोंद्र का काय म्हणतात आपण ते, तर तसे जर आले तर मग माहिती नाही, मग मला असं वाटतं की नाही परवडलं आहे मला, पण ठीक आहे ना, 116 166मध्ये काय येतं ना आजकाल. मग म्हटलं आणि डेली यूजला ठीक आहे, घरामध्येच डेली यूजसाठी ठीक आहेत त्या. तर चला आजचा ब्लॉग मी इथेच स्टॉप करते. खूप सारं आजचं बोलणं झालेलं आहे आणि खूप एक्सायटेडमधला आजचा ब्लॉग होता. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.